माणसं जगत जगत राहतात आणि शेवटच्या काळात मागं वळून पाहतात, त्यावेळी आपण काहीच केलं नाही असं त्यांना सतत वाटत राहत. वाळू निसटून जावी तसा आयुष्याचा काळ हातातनं निसटून जातो. आमच्या पोरांना त्याच्या आयुष्याचं मोल आणि महत्व सांगताना वेळेचं महत्व पहिल्यांदा समजावून सांगा. त्याला सांगा, गेलेला वेळ परत घेता येत नाही. आपला वेळ दुसऱ्याला उधार सुद्धा देता येत नाही किंवा दुसऱ्याचा तासभर उसना घेता येत नाही. क्षण एकदाच येतो, ज्याला त्याचं संधीत रूपांतर करता येतं त्याच्या आयुष्याचं सोनं होतं. ज्याला तो क्षण हातात पकडता येत नाही त्याच्या आयुष्याची अक्षरशः माती होते. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. परत फिरायच्या सगळ्या दोऱ्या पहिल्यांदा कापून टाका. यायचंय ना इकडं, सगळे दोर कापून टाका. कारण जोपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे तोपर्यंत तुम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. एकदा घुसला ना, सगळे रस्ते कापून टाका, सगळे दोर, आता फिरायचं नाही. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत फिरायचं नाही. ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे. माणसं जगत जगत राहतात आणि शेवटच्या काळात मागं वळून पाहतात, त्यावेळी आपण काहीच केलं नाही असं त्यांना सतत वाटत राहत. वाळू निसटून जावी तसा आयुष्याचा काळ हातातनं निसटून जातो. आमच्या पोरांना त्याच्या आयुष्याचं मोल आणि महत्व सांगताना वेळेचं महत्व पहिल्यांदा समजावून सांगा. त्याला सांगा, गेलेला वेळ परत घेता येत नाही. आपला वेळ दुसऱ्याला उधार सुद्धा देता येत नाही किंवा दुसऱ्याचा तासभर उसना घेता येत नाही. क्षण एकदाच येतो, ज्याला त्याचं संधीत रूपांतर करता येतं त्याच्या आयुष्याचं सोनं होतं. ज्याला तो क्षण हातात पकडता येत नाही त्याच्या आयुष्याची अक्षरशः माती होते. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. जगात कुणीही विनाकामाचा कधीच जन्माला येत नाही. या जगात ज्याचा उपयोग नाही असं काही निर्माणच होत नाही. या जगामध्ये प्रत्येक वस्तूला, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक झाडाला, प्रत्येक झुडपाला, प्रत्येक प्राण्याला स्वतःच असं वेगळं मोल आहे, महत्व आहे. त्याच्यामध्ये काही ना काही अलौकिक गुण आहे. तो अलौकिक गुण काय आहे हे ज्याला कळतं त्याला मोठा होता येतं. ज्याला आपल्यात काय आहे हेच कळत नाही त्याला कधीच मोठा होता येत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे. त्यामुळे खरं तर पहिली जर गोष्ट कुठली असेल तर आपण कोण आहोत आणि आपल्यात काय आहे याचा शोध पहिल्यांदा आपण घ्यायला शिकलं पाहिजे. रस्त्यानं चालता चालता आपण सहज म्हणतो, मी त्याला पुरता ओळखून आहे. अरे तू त्याला ओळखून आहे, पण तुला ओळखलंयस का?
कोण माणूस मोठा असतो? ही माणसं रात्री अपरात्री लोकांच्या मदतीला धावून जातात, रात्री 12ला फोन उचलतात. का? माणूस कोण मोठा असतो? माणूस शरीरानं मोठा म्हणजे मोठा नाही हो. माणूस पैशानं मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो. माणूस मनानं मोठा पाहिजे, मनानं. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है. जो आदमी दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है.
कुठलंही काम करताना आयुष्यात लाजू नका. महाराज लाजले असते तर, स्वराज्य उभा करताना महाराज घराबाहेर पडताना लाजले असतं तर काय झालं असतं? आयुष्यात लाजू नका. कुठलाही धंदा करताना तो धंदा चालू करा. अरे 20 लोकांच्या जीवावरती महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं, पण आज त्या जगातल्या 48 राष्ट्रांवरती भगवा फडकतो ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्याईमुळे. स्वप्न लहान बघितलं का हो? स्वप्न मोठी बघितली. आपण आपल्या पोरांना सुद्धा स्वप्न मोठी बघायला शिकवली पाहिजेत.
मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना 2 ते 3 महिन्यांपासून पगार मिळत नसून शिक्षकांचा पगार तात्काळ बँकेत जमा करण्यात यावा असे पत्र आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे शिक्षक पदाधिकारी व महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांकडून महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य शिक्षणाधिकारी, तहसीलदार, मुख्यमंत्री युवा कौशल्य विभाग यांना देण्यात आले. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना पगार मिळत नसून महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची अवस्था त्यामुळे बिकट झाली आहे. ज्या दिवसापासून हे सर्व शिक्षक ड्युटी करत आहेत त्या कालावधीमध्ये दीपावली आली, परंतु शिक्षकांना तेव्हा देखील पगार दिला नाही. मानधन वाढवून आणि वेळेवर द्या, आम्हाला परमनंट करा, अन्यथा येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका निवडणुकीत हे सरकारला महागात पडेल असा इशारा देखील अभिलाल दादा देवरे, संस्थापक अध्यक्ष, आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया यांनी दिला आहे.